अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, बऱ्याच वेळा आपल्या कुटुंबात किंवा आपल्या घरात, आपल्या आयुष्यात असं घडतं की आपलं कुणीच ऐकत नाही. आपण आपल्या मुलांना काहीतरी सांगायला जातो, मात्र आपलीच मुलं आपल्याला उलट बोलतात. बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो, मात्र घरातली लोकं आपल्याला दुर्लक्षित करतात. आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की कुटुंबात, घरात माझं जे काही म्हणणं आहे ते ऐकलं जावं, मी जे काही म्हणेन तसं केलं जावं, पण असं होत नाही. घरात सतत वाद होतात, घरामध्ये सतत कलह होतात. एक निगेटिव्हिटी आहे ना, ती घरामध्ये सतत असते, जी निगेटिव्हिटी आपल्या प्रत्येक नात्यात कलह आणि क्लेश करत असते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जे उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या घरात असणारे जे कलह आहेत ते थांबतील. जे लोक तुमचं ऐकत नव्हते ते लोक तुमचं ऐकू लागतील. सतत पती आणि पत्नीमध्ये होणारा जो वाद आहे तो थांबेल. मुलं आईचं ऐकतील. सासू सुनेचं पटत नसेल त्यांचं पटायला लागेल. घरामध्ये काही वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये काही पितरांचा श्राप असेल तर त्या प्रत्येक दोषातून सुद्धा तुमचं निवारण होईल. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा वास्तुदोष दूर करण्यासाठी. घरामध्ये काहीतरी वास्तुदोष आहे ज्याचा परिणाम जर घरातील सदस्यांवर होत असेल तर घरात कलह होतात, घरात एकोपा राहत नाही, घरात सतत अशांती वाटत असते, प्रत्येक सेकंदाला घरामध्ये अगदी राहू नये असे वाटत असते, कारण तो वास्तुदोषाचा परिणाम असतो. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला कुठल्याही शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे जात असताना एक तुम्हाला राईच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन जायचा आहे. सगळ्यात पहिले पिंपळाच्या झाडाजवळ संध्याकाळी प्रदोष समयामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळामध्ये हा मोहरीच्या तेलाचा जो दिवा आहे तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या वृक्षाला म्हणजे <clears throat> पिंपळाच्या झाडाला थोडंसं पाणी, जल अर्पण करायचं आहे. जे पाणी अर्पण कराल त्यामध्ये थोडे काळे तीळ घालायचे आहेत आणि हेच पाणी जे आहे, हे जल जे आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. बाजूला उदबत्ती लावायची आहे. पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, म्हणजे पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला दोनही हाताने स्पर्श करायचा आहे. आपल्या घरात होणारे क्लेश, कलह जे काही आहे ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जो दिवा तिथे घेऊन गेलेले आहात, तो दिवा त्या पिंपळाच्या झाडाला 7 वेळा ओवाळायचा आहे. किती? 7 वेळा. त्यानंतर त्याच पिंपळाच्या झाडाचं एक पान उचलायचं, खाली पडलेलं किंवा तोडायचं, म्हणजे तोडू शकत असेल तर तुम्ही तोडू शकता. एक पिंपळाच्या झाडाचं पान घ्यायचं, आता त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आणि हा पिंपळाच्या सावलीत ठेवलेला प्रदोष समयातील दिवा आपल्या घरी घेऊन यायचा. आता आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आत किंवा बाहेरच्या भागामध्ये हा दिवा ठेवायचा. हा दिवा शक्यतो 1 ते 2 तास तरी पेटता राहायला पाहिजे याची काळजी घ्यायची. हा उपाय तुम्ही कमीत कमी 3 शनिवार किंवा 6 शनिवार जर केला, 3 किंवा 6 शनिवार, तुमच्या घरात असणारा संपूर्ण तुमच्या घरात असणारा संपूर्ण जो वास्तुदोष आहे तो घराच्या बाहेर जाईल. घरातल्या कुठल्याही व्यक्तीला वास्तूचा काही श्राप असेल तर तो निघून जाईल. घरातील कलह थांबतील, घरात एकोपा येईल, घरामध्ये अत्यंत शांती येईल. आता दुसरा उपाय सांगतेय. बऱ्याच वेळा आपली मुलं आपलं ऐकत नाही, पती ऐकत नाही, पत्नी ऐकत नाही, घरात सतत वाद विवाद वाद विवाद होतात. काय करायचं, सोमवारच्या दिवशी, सोमवार किंवा कुठल्याही शनिवारच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात जायचं. जिथे महादेवांचं मंदिर असेल त्या मंदिरात जायचं. जाताना एक लोटाभर पाणी घेऊन जायचं आणि काळे तीळ घेऊन जायचे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती एक लोटाभर जल म्हणजे एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं. पाणी अर्पण केल्यानंतर आपल्या हाताच्या मुठीमध्ये काळे तीळ घ्यायचे. जे काही तुमचं म्हणणं असेल, जे तुमचं ऐकत नाही किंवा जो त्रास तुम्हाला होत आहे, घरात जे कलह होत आहेत, घरात जे लोक तुमचं ऐकत नाही त्याबद्दल महादेवांना सांगायचं आहे. आणि हे काळे तीळ तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला महादेवांचं स्मरण करून ओम नमः शिवाय किंवा ओम हर हर महादेव या मंत्राचा जप करत हे काळे तीळ महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर अर्पण केलेले जे काळे तीळ आहे त्यातले थोडे तीळ उचलायचे आहेत. हे तीळ घरी आणायचे आहेत. घरी आणलेले हे जे तीळ आहेत ते तुम्हाला त्या दिवशी काही तुम्ही बनवू शकता घरामध्ये. जे तुम्ही अन्नपदार्थ बनवताय, भाजी बनवताय किंवा जे काही तुम्ही जेवण बनवताय त्याच्यामध्ये हे महादेवांच्या पिंडीवरून आणलेले काळे तीळ तुम्हाला त्या अन्नात घालायचं आहे आणि घरातल्या सगळ्या सदस्यांना ते खायला द्यायचे आहे. बघा, हा उपाय केल्याने ज्या लोकांमध्ये मतभेद होते ते मतभेद मिटून जातील. जे लोक तुमचं ऐकत नव्हती ती लोक तुमचं ऐकू लागतील. खास करून मुलांसाठी हा प्रयोग जर तुम्ही केला तर मुलांचं आणि तुमचं जे काही नातं आहे ते अत्यंत चांगलं होईल. जी मुलं तुमचं ऐकत नव्हती, चिडचिड करत होती, ताबेटपणा करत होती, सतत रागराग करत होती, ती मुलं अत्यंत शांत होतील. तिसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये पितरांचा श्राप असतो, पितृदोष असतो. हा पितृदोष वाढत जातो आणि त्याचा परिणाम आपल्या घरामध्ये सगळ्या सदस्यांना होऊ लागतो. घरात सुख नाही, शांती नाही, आनंद नाही, सतत आजारपण, पैसा न टिकणे ह्या समस्या येतात. काय करायचं?
तांदळाचा भरडा कुठल्याही किराणा दुकानात किंवा पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानात तांदळाचा भरडा सहज मिळेल. म्हणजे तांदूळ, आपण जो अख्खा तांदूळ खातो, सॉरी मी तुम्हाला तांदळाचा भरडा सांगितलं, भाताचा भरडा किंवा भात, अख्खा भात. बघा जेव्हा आपण शेतीमध्ये भात लावतो, जेव्हा तो भात पिकतो, सोनेरी रंगाचा जो भात होतो तो भात, त्याला भाताचा कुणी भरडा कुणी भिरडा म्हणतं तर कुणी अख्खा भात असेही म्हणतं. हा तुम्हाला भाताचा भरडा दुकानातून किंवा जर तुम्ही शेती लावत असाल, तुमच्या आजूबाजूला जर शेती असेल तर छानपैकी तुमच्या शेतातूनच हा भरडा तुम्हाला घरी आणायचा आहे. एक वाटी आपली काचेची घ्या किंवा कुठलीही वाटी चालेल, त्याच्यामध्ये हा भाताचा भरडा जो आहे, हा जो भात आहे अख्खा, हा त्याच्यामध्ये ठेवून द्या. संध्याकाळी प्रदोषसमयी नाही शक्य तर रात्री जेव्हा सगळे लोक झोपायला जातील, जेव्हा सगळे लोक रात्री झोपायला जातील त्यावेळेस काय करायचं, ही जी वाटी आहे ती आपल्या घराच्या आतील उजव्या साईडला ठेवून द्यायची. घराच्या आतील उजव्या साईडला ही भाताची वाटी ठेवून द्यायची. त्या भाताच्या वाटीमध्ये तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ती सांगायची असेल ती सांगू शकता, जे काही दोष असतील ते दूर होण्यासाठी प्रार्थना करू शकता. ठीक आहे, ही भाताची वाटी फक्त तुम्हाला रात्रभर तिथे ठेवायची आहे, रात्री झोपी जायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा उठल्यानंतर अंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर <clears throat> दरवाजात ठेवलेली उजव्या बाजूला ही भाताची वाटी घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे. एखादं मोठं झाड असेल किंवा एखादं मुंग्यांचं वारूळ असेल जिथे किड्या मुंग्या असतील अशा ठिकाणी तुम्हाला हे भात जे आहे ते वाटीतून खाली ठेवायचं आहे. एक तरी मुंगीने ते खाल्लं, एक जरी कीटकाने, एक जरी पक्षाने ते ग्रहण केलं, तिथेच तुमचा जो काही पितृदोष आहे, पितृश्राप आहे तो नष्ट होईल, पितरांच्या श्रापांतून मुक्तता होईल आणि तुमच्या घरामध्ये जे काही कलह होत असतील ते थांबतील, घरातील वादविवाद जे आहेत ते पूर्णपणे कमी होतील. आता बघा, मी तुम्हाला वशीकरणासाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येकाला वाटतं की माझ्या पतीने माझं ऐकावं, प्रत्येक महिलेला वाटतं, प्रत्येक पुरुषाला वाटतं की माझ्या बायकोने माझं ऐकावं, माझ्या सासूने माझं ऐकावं, माझ्या सुनेने माझं ऐकावं. जर तुम्हाला कोणाला वश करायचं असेल, आपलं म्हणणं कुणाला तरी पटवून द्यायचं असेल, आपण जे म्हणतोय ते त्यांनी ऐकावं असं तुम्हाला वाटत असेल तर हा शेवटचा उपाय. आपल्याला एक चक्रफूल घ्यायचं आहे. बघा, चक्रफूल खडा मसाले जे येतात, खडे मसाले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पदार्थ असतात, त्यामध्येच हे चक्रफूल येतं. ठीक आहे, एक चक्रफूल तुम्हाला घ्यायचं आहे उजव्या हातात. हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही दिवशी करू शकता. हाताची मूठ बंद करायची आहे. बंद केल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात. समजा हा उपाय माझ्या पतीसाठी करते तर पतीचा चेहरा डोळ्यासमोर आणा. त्या चक्रफुलाला तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. माझा पती माझ्यावर खूप प्रेम करत आहे, माझा पती माझं सगळं काही ऐकत आहे, माझा पती माझ्याबरोबर नीट वागत आहे, मी जे काही सांगते ते तो ऐकत आहे, असं पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुम्हाला त्या चक्रफुलाला द्यायचे आहेत. आपल्या पतीचं जे नाव आहे ते पतीचं नाव तुम्हाला मंत्रासोबत 21 वेळा द्यायचं आहे. ह्रीम श्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा. समजा तुमच्या पतीचं नाव आहे अमित, ह्रीं श्रीं क्लीं अमित वश वश स्वाहा. समजा तुम्ही तुमच्या पत्नीसाठी करताय, तुमच्या पत्नीचं नाव आहे दिव्या, ह्रीं श्रीं क्लीं दिव्या वश वश स्वाहा. तुम्ही हे करत आहात तुमच्या सासूसाठी, तुमच्या सासूचं नाव आहे रुपाली, ह्रीं श्रीं क्लीं रुपाली वश वश स्वाहा. म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करताय त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे 21 वेळा. आणि हे जे चक्रफूल आहे हे तुम्हाला त्या दिवशी काहीतरी पदार्थ बनवून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही एखादी भाजी बनवू शकता किंवा काहीही घरामध्ये कुठलाही तुम्ही पदार्थ बनवू शकता, त्यामध्ये हे चक्रफूल तुम्हाला घालायचं आहे. आणि हे चक्रफूल ज्या भाजीत किंवा ज्या गोष्टीमध्ये तुम्ही टाकलेला आहे तो पदार्थ स्पेशली म्हणजे सगळ्यांनी खाल्ला तरीही चालेल, पण स्पेशली त्या व्यक्तीला ग्रहण करायला द्यायचा आहे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय. समजा मी हे चक्रफूल अभिमंत्रित केलं, भाजीमध्ये टाकलं, आता ती भाजी मी घरातल्या सगळ्या सदस्यांना दिली तरीही चालेल. तो उपाय मी ज्यासाठी केला त्यालाच लागणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी जरी खाल्लं तरीही चालेल. पण महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीसाठी केलं त्या व्यक्तीने थोडी तरी ती भाजी ग्रहण केली पाहिजे. हा उपाय फक्त एकदाच करायचा आहे. एकदाच हा उपाय तुम्ही करून बघा, तो व्यक्ती तुमच्याकडे वश नाही झाला तर तुम्ही मला सांगा. खूप साधा सोपा उपाय आहे, बघा नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.